नमस्कार, आज आपण झटपट अशी टोमॅटो, बटाटा आणि मटारची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. आमटी बनवण्यासाठी इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण तयार करण्यासाठी इथे आपण एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर. इथे आपण एक कांदा आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. ते आपण भाजून घेतलेलं आहे. भाजून झाल्यानंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. इथे आता थोडंसं पाण्याचा वापर करून वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आता वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे. आता आपण इथे फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. इथे मी वाळवून घेतलेली कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहे. कढीपत्ता जास्त आणून तो वाळवून एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे आपल्याला आयत्या वेळेला असा फोडणीमध्ये वापरता येतो. इथे आपण आता कढीपत्त्याचा वापर केल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. इथे आता टोमॅटो छान परतून झाल्यानंतर इथे आपण घरगुती लाल तिखट 2 चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला अर्धा चमचा इथे आपण हळदीचा वापर केलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, पावडर मसाले इथे आपण आता फोडणीमध्ये स्लो गॅसवर परतून घेणार आहोत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर इथे आपण कांद्या खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. एकाच मिनिटभर आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता वाटण परतून झालेलं आहे. वाटण परतून झाल्यानंतर इथे आपण मटार आणि बटाट्याचा वापर करणार आहोत. मटार आणि बटाटा धुवून झाल्यानंतर आपण ते पाण्यामध्ये ठेवलेलं, तर इथे आपण आता मटार आणि बटाटा फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. बटाट्याची सालं मी इथे ठेवून दिलेली आहेत. तुम्हाला जर बटाट्याची सालं नसतील आवडत, नाही ठेवली तरीसुद्धा चालेल. इथे आता आमटी म्हणजेच मटार आणि बटाटा एकदा फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. इथे आमटी तुम्हाला कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. रस्सेदार आमटीमध्ये गरम पाण्याचा वापर करायचा म्हणजे छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. इथे ही आमटी साधारण पातळ बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा जास्त वापर केलेला आहे. तुम्हाला कितपत ही आमटी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. आमटी आपण इथे एकदा आता ढवळून घेणार आहोत आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा उकळून घेणार आहोत. आमटीला उकळ आल्यानंतर आपण झाकण ठेवून बटाटा आणि मटार शिजवून घेणार आहोत. आमटीला उकळ आलेली आहे आणि इथे आता गॅस आपण एकदम स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून इथे आता मटार आणि बटाटा छान शिजवून घेणार आहोत. 10 ते 15 मिनटं झालेली आहेत. आपण इथे आता झाकण काढून बटाटा कितपत शिजलेला आहे तो पाहूया. इथे पाहू शकता बटाटा छान मऊसर असा शिजलेला आहे.
चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. मिठाचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आमटीला छान एक उकळ येऊ द्यायची आहे. आमटीला छान उकळ आलेली आहे. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट झणझणीत अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.